मित्रांनो, आता पिल्लाला आता इथं शेळीचं दूध काढतोय.
धर ना शिला.
मी काढणार नाही दूध शेळीचं, आम्ही काढतो नाही.
सरची का साईडला.
काढू का?
पिले पिले त्याला काढून दे, पिले त्याला काढून दे.
काढून दे ना.
ए पिले त्याला काढून दे की. हा पिले त्याला काढून दे पिल्या.
काढलं का?
यो धर काढ.
हा
सरक सरक मग सरक.
चुकूबाई व्हिडिओ चालू आहे का?
हिडो चालू हिडो.
चुकूबाई बोल की, व्हिडिओ चालू आहे.
सर सरला का साईडला?
हॅलो, आता मी काढलं का?
बघू बोल बोल तू, चल. हा, जा काढ. ए पिल्या थांब, त्याला काढून दे. हा बोल चुकूबाई, बोल की,
हॅलो मित्रांनो, आता मी दूध काढतोय.
तसं नाही बघ, असं इकडे बघ. बघ मी बघ दाखवतो, मी दाखवतो.
बोल की चिकूबाई.
हॅलो मित्रांनो, आता मी इथं दूध काढणार नाही. कळलं का? दूध काढतोय, दूध काढतोय, मला काढून द्यायला.
सांग की मित्रांना सांग, मित्रांना सांग तुझ्या.
मित्रांनो, आता मी इथं दूध काढतोय. सरक सरक.
ये नाही का भाऊजा? ए अंगाव अंगाव नको.
हा दे दे.
चिकूबाई थांब की, थांब केला काढून दे. हा काढ घ्या. येतंय का?
नाही येत.
चिकूबाईला काय झालंय, दूध काढता येत नाही आणि नुसतं नाटकं करतोय आणि मला काढून दे की, मला काढून दे की.
मी दाखवतो मी दाखवतो मी दाखवतो मी दाखवतो.
ठीक आहे.
सोड
येते येते. हो हो हो.
सर, आता मी कसं फर्स्ट पितोय बघ.
असं आहे का तुमचा येड पोरग, त्याला काही येत नाही पण मोकार तर देतो. इकडं बघ चिकूबाई. हा हा
पप्पा, दुसरं काढायचं.
हा
मी वाटे दे बरं, वाटे दे.
इकडे बघ की माझ्याकडं.
पप्पा, वाटे घेऊन द्या ना, वाटे आणा ना.
हा मित्रांना सांग, हॅलो मित्रांनो.
हॅलो मित्रांनो, आता अशी इथं दूध आता आता पाय इथं.
<laughs> मारतीची सोडायचं का चिकूबाई?
मार दे का? सोड सोड
सोडू का, सोडू का चिकूबाई?
नको, मग काढायचंय.
सोड भाऊजी सोड. आता झालं की हिची गाडी आता हिची गाडी आणि हिची बी गाडी हिची काठी
नको.
चिकूबाई सांग की मित्रांनो, चिकूबाई मित्रांना सांग की.
मी करतो, मी करतो.
तुला काढायची का आता?
हा बाबा, काढायचं म्हणजे काढायचं.
चिकूबाई सांग की चिकूबाई मित्रांना.
कायचं काढायचं काय? हाय मित्रांनो, आता मी शेती दूध काढणार नाही.
जा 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 त्या गाईच्या
आता
गाय मारती.
चिकूबाई आमचा एड्यागत करतोय आणि त्याला दूध काढायचंय. आणि मग आता कोळ कुठे इथं गाय गाय खाली वय नको आहे, गाय मारल काय पिल्या नाही मारत,
हा जायचं.
नाही मारती बाबा.
मारते चिक्या.
मी जवळ
मग हे झालं का सगळ्या गाय ह्यांचं काढून?
हे झालं इथं राहिले
मग जर की हा काढ.
पप्पा, पप्पा, ए पप्पा.
जरा नाही तुला.
काढून जाईना.
नाही, पाच बाबा ह्यांना पाच पाच येऊ दे बाबा ह्यांना, लय मला त्रास.
चिक्या काढ की चिक्या.
थांब पप्पा, पण ते हलतंय ना,
सांग मित्रांना सांग. हा मग आता काय करायचं तिला?
कापून टाकायचं का?
<laughs>
अरे मग त्याला सांग ना.
पिकी हा पिळकी.
मग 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 काय खायला सांग ना.
अरे पिळकी अरे तू पिळा नाही काय व्हाय नाही. हा
पिलू का मी? पिलू का?
तोंडात घासते.
पिलू का?
<laughs> कसं मारतोय ती, मारतोय आता काय करायचं
मग दगड आणतो मी.
कुणाला?
मग दगड घेऊन येतो.
ती लय मारण शिर्डी,
मला काढायचे.
लय मोठे दगड घेऊन येणार.
ए भाऊजा, मला काढ.
लय येड्या कर नको. हा हा धर काढ चला.
भाऊजाच्या मोठ्या शिची करायचं तोंडे मग.
कोणच्या मग चल मोठ्या शेळीला धर.
चल चल.
आमचा चिकूभाई आता शेळ्यांची धार काढतोय आणि चिकूभाई तर लय घाबरतोय. तर बघू आपण चिकूभाई कशी धार काढतोय. हा धर.
मोठ्या
हा मित्रांना सांग. <laughs> काढ की.
मग मग हे करताय, हलतंय.
हा धर, खाली बसून काढ.
मग गायचं गायचं काढायचं.
गायचं नाही, खाली बसून काढ. हा
गाय बाबा, गाय मारते. पप्पा,
खाली बसून काढ की, खाली बसून काढ की.
मी तर वाटी दे ना.
दे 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 दे. हा खाली बसून काढ, खाली बसून काढ की. खाली बस चिकू भैया.
मग
नाही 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 काढ. ए काढ.
नाही, गायचं गायचं गायचं.
ए गाय लई मारा ना चिक्या. गाय नाही शानी, गाय नाही शानी, गाय लई मारण.
पाय धरला भाऊजा, पाय धरला.
धरलंय की हात पुढे धरलंय.
पाय धर, पाय धर. मग पाय पाय असं असं करतोय ते. पाय धर
पिल्या दादा, पिल्या दादा धर पाय. हा धर की पाय.
काय नाही करत.
हा आता ह्यो डॉन आहे पिल्या दादा.
अरे घालत नाही का कसं नाहीच राहिलं मी
पण
हा
पुढे.
तर मी करतोय.
त्यांना काय निघणार आहे का?
ले वर.
मोठे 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 मोठे.
निघतंय का
अरे काय ठीक आहे, हिने काढायची का? इकडे बघ, पक्षीची लाईची.
हा हा, दे गाडी.
मारत नाही ना? नाही मारत.
चिकूबाई?
नाही मारत ती पप्पा.
चिकूबाई मित्रांना सांग की तू काय करतोय, मित्रांना सांग.
हॅलो मित्रांनो, आता मी दूध नाही काढलं, पण हे ह्याच्यात काय दूध नाही, काहीच नाही.
जर काढ आता, काढ इकडे, लवकर काढ, लवकर काढ.
पाय वर, पाय वरती.
अरे काढ.
<laughs> त्याला दूधच नाही का? नाही काय नाटक करतोय हे चिक्या.
मग मग सांग ना.
धर चल.
हा बरं हा. ए शिळी, चिकूबाई दूध काढतोय, त्याला काही हेडेकत करू नको. ए बरं हा हा काढ.
हल्लो का गाभण आहे, गाभण आहे ती.
हा नको, ए गाभण आहे ती. हा नको हा.
वाटतलं पिल्लू मरल.
तसंच असतं का?
मग ना, मग गायचं काढायचं.
अयो गाय तर लात मारली तर तुला लय लांब जाऊन पडशील.
पण दारा काढताना देऊ का तुला काढून?
हा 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 धर हा कर, नाही तर मग काढून त्याला.
इकडे चल.
हा चल हा धर धर हा.
चल माझ्या संग ये, ठेव इकडे.
कुठं
इकडे तुला गायचं दूध पाजतो. कासाला कासालाच पाजतो गायचं. चल कासाला, कासाला पाजतो.
चिकू भैया काय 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 करणार मला सांगा आता.
तुला गायचं दूध काढायचं. अगं बरं,
ए इकडे इकडे इकडे. हा ओके ते काय
ठीक आहे, असलं.
बघू बघू. हा एकदा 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 पे बरं ठीक आहे.
नको.
हा ठीक आहे. हा हा हे तर गायचं काढ की आता दूध काढ.
मग ते
ठीक आहे पुढे ये की, पुढे ये की, पुढे ये की,
अरे पिकी का तिला?
पप्पा, पण ते घेऊन ये ना.
आर पुढे ये की. हा अरे आणतो तू अगोदर हे तर कर, पान होतं तिला.
बाय.
हा मित्रांना सांग,
मित्रांनो,
चिक्या तोंडात घाल, चिक्या तोंडात घाल, तोंडात घाल का?
का
मित्रांना सांग ना की धार काढतोय म्हणा मी घाबरतोय.
नको.
ठीक आहे हा.
पप्पा, पण ते घेऊन ये ना.
पपी दे पपी. हो ठीक आहे, हो.
<laughs> गावरान गायची ताकद आहे.
पप्पा, मग ते घेऊन ये ना.
काय
काय हातात ते?
ही येली, ही येली ना.
वेल ही दहा दूध नाही देत अजूक. हात घाल फक्त तू, दूध नाही देत ती.
आधी ना आधी.
अशा पद्धतीने चिकूबाईचा आज हट्ट आम्ही पूर्ण केलाय. चिकूबाईला दूध काढायचं होतं पण शिळी काय दूध काढून द्यायना, म्हणून चिकूबाईला आम्ही गायपाशी आणला.
चला बाय बाय.
गाई काही विलेली नाही त्यामुळे गाईचं काही दूध निघा ना. चिकूबाई खुश का? इकडे बघ. ए खुश का?
पप्पा, ते घेऊन ये ना.
अरे दूध नाही बाळा ह्या गाईला. हा
मग माझ्या आई मग त्या
कोणच्या गाईचं? चल तुझी गाय कोणती? आणि ती लात मार ना, ती लात मार ना एका रट्ट्यात.
हा
किती?
या रस्त्यात नाही, ते लात मारते.
चिकूबाई आलाय सकाळ सकाळ गोठ्यात आणि चिकूबाईला काढायचं होतं. धर
माझी बहीण आहे. ही.
सांग मित्रांना, सांग तुझ्या
ओके, त्या कासात काहीच नाही.
नीट सांग की चिकूबाई.
हो, हो, नाही मारत का?
माझ्या गाईत.
हा. पाय बघ ना माझा.
ए लात मार चल. हा.
झालं कॅन्सल.